पण अशी उलटी सुई घेऊया. जे आपलं पहिलं हे जे टोक होतं आपण पहिलं स्टार्टिंग केली ना, तिथे आपल्याला असं राऊंड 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 करत जायचं आहे. या पद्धतीने आपण बघू शकता, राऊंड राऊंड सर्कल करून घ्यायचं. पण पाहू शकता सुंदर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने हे आपले गुलाबाचे फूल विणून तयार झालेले आहे. पाहू शकतात आपण. आता ह्याला आपण हे करून शिवून घेऊया. आपण टाके टाकून घेऊया याला, जे ह्या पद्धतीने असे पॅक राहते ते पॅक राहतील अशा पद्धतीने. इथे ऑलरेडी मी दोन विणून ठेवलेले होते. हा खास ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आपण टाके टाकून घेऊ. सर्वात प्रथम ही मधोमध आपण सुई धागा वर काढून घेऊ या पद्धतीने. आता ह्या सुईने हाच धागा मागच्या साईडून हे बघू शकता, हे जॉईन करून घेऊ. इथून वरून काढायचं आपल्याला, इथून इथून काढायचं, सुईत घेऊन बाहेर काढायचं. ह्या पद्धतीने आपण हा धागा वर काढून घेतलेला आहे. तर हे झाले एक दोन टोक धाग्याचे.